महायुतीला दिलेला कौल हा जनतेचा कौल नसून हे EVMद्वारे मिळालेले राक्षसी बहुमत आहे, अनिल गोटे यांची प्रतिक्रिया. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका भाजपने EVMमध्ये छेडछाड करून, भ्रष्टाचार करून निवडणूक आयोग, पोलीस प्रशासन, महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना कोट्यावधीचा मलिदा चारून जिंकले आहेत. यावर आता देशाचंच एकमत झालं आहे. त्यामुळे महायुतीला मिळालेलं हे बहुमत नसून हे EVMद्वारे मिळालेलं राक्षसी बहुमत असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी यावेळी केला. निवडणुकांचे निकाल हाती आल्यानंतर धुळेकर नागरिक आमची थेट भेट घेऊन आम्हाला सांगत आहेत की आम्ही सर्वांनी तुम्हाला म्हणजे मशालीला मत दिलं होतं, आमचं मत गेलं कुठे असा प्रश्न आमच्यासमोर उपस्थित करत आहेत. म्हणून आम्ही या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी 9 डिसेंबर रोजी सायंकाळी धुळे शहरातून विशाल असा मशाल मोर्चा काढणार असून यामध्ये EVM मशीनची प्रतिकात्मक अंत्ययात्रा देखील आम्ही यावेळी काढणार असल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी यावेळी दिली.
जर कदाचित बरोबर आलं तर EVM बरोबर आहे म्हणून स्वीकारू, नाही आलं तर EVM यंत्रामध्ये दोष दूर करू आम्ही. ही जी भूमिका घेतली आहे ही भूमिका अतिशय हुकूमशाहीची आहे आणि पण हिटलरच्या काळामध्ये की हा काय मतदारांनी दिलेला कौल नाही, हे यंत्रामध्ये मॅनिप्युलेशन करून मिळालेले हे राक्षसी बहुमत आहे. त्याविरुद्ध महाराष्ट्रामध्ये हळूहळू वातावरण तयार होत आहे. आम्ही धुळ्यामध्ये आम्हाला लोक विचारतात की आम्ही तर मत तुम्हाला दिलं, मशालीला दिलं, गेलं कुठे? त्याचं उत्तर शोधायसाठी आम्ही सोमवार दिनांक 9 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता आग्रा रोडच्या शिवाजी पुतळ्यापासून तर महात्मा गांधींच्या पुतळ्यापर्यंत आम्ही मशाल मोर्चा करणार आहोत आणि प्रतिकात्मक असलेल्या EVM मशीनची अंत्ययात्रा करणार आहोत. आणि ते सगळी अंत्ययात्रा तिथे महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ आल्यानंतर आम्ही त्या भराने येणार, असा आमचा शांततापूर्ण कार्यक्रम आहे.